अंजनगाव सुर्जी येथील काझीपुरा येथे 21 जून रोजी एका घरात धाड टाकली असता एक कापलेला गोवंश 130 किलो, किंमत 20,800 रुपये, कापण्याचे साहित्य किंमत 350 रुपये असा जप्त करण्यात आला. तसेच दोन खोल्यांमध्ये लपवून ठेवलेले 3 गायी व 13 गोऱ्हे किंमत 1,92,000 यांना सुद्धा जप्त करून पोलीस स्टेशनला आणण्यात आले. असा एकूण 2,13,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणात अपराध क्रमांक 476/21 कलम 5 ब 5 क 9 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व कलम 429 भादवीप्रमाणे कार्यवाही करून आरोपी मोहम्मद इम्रान अब्दुल रजाक वय 28 वर्षे, मोहम्मद रिजवान अब्दुल रजाक वय 26 वर्ष यांना अटक करण्यात आली. एकूण 16 गोवंशांना श्री संत गुलाबबाबा गोरक्षण संस्था टाकरखेडा मोरे येथे ठेवण्यात आले व नाशवंत गोमांस हे रीतसर नष्ट करण्यात आला. सदर कार्यवाही ठाणेदार राजेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पोळकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश सपकाळ, पोलीस कर्मचारी किरण दहिवडे, सुनील चव्हाण, पवन पवार, विनय कांबळे, महिला कर्मचारी अनिता मुंडे यांनी केली आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.